कांदा खरपूस तळलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते, ते पण मी असं तळून घेते चांगलं. ते पण मी चांगलं तळून घेते. चांगलं तळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी ह्या आलं लसणाची पेस्ट टाकते. आलं लसणाची पेस्ट पण तळून घेते. <clears throat> तळून घेते मी चांगलं. खरपूस तळून झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकते, काश्मीरी मिरची पावडर टाकते बघा, एक चमचा आणि हे अर्धा चमचा टाकलेला आहे. मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मी हे चिकन टाकते. यावर घरगुती आपला घरचा मसाला टाकते. छोटा चमचे असे दोन चमचे टाकलेत. हळद टाकते थोडीशी, चवीपुरती मीठ टाकते. दळून घेते पूर्ण असं. दळून घेते मी पूर्ण असं. कसा सुंदर कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हा बटाटा जो आहे हा बटाटा पण टाकते आणि हा घरी बनवलेला गरम मसाला आहे, हा गरम मसाला टाकते एक चमचा. हा बघा, सगळं मिक्स करून घेते आणि कसा सुंदर कलर आलेला आहे बघा, मिक्स झालेलं आहे सगळं. आणि शिजण्यापुरती पाणी ठेवायचं आता ह्याच्यात. हा मी पाणी टाकते शिजायला. जेवढा आपला रस्सा रस्सा हवा तेवढा रस पाणी ठेवलेलं आहे मी, हे बघा. आणि आता मी कुकर कुकरचं झाकण लावून दोन तीन ते चार शिट्ट्या घेणार आहे.
वाटका एक पण नाही बघ.
बघा असा कलर आलेला आहे. आता ह्याला मी शि आता मी शिट्टी घेण्यासाठी झाकण लावते आणि मग परत पुन्हा तुम्हाला दाखवते शिजल्यावर. तर तीन ते चार शिट्ट्या घेऊन हे चिकन झालेलं आहे तयार. बघा छानपैकी माझ्या पद्धतीचं. त्याच्यावर आता कोथिंबीर टाकते. किती सुंदर कलर आलेला आहे आणि हे रस्सा चिकन झालेलं आहे. बघा सुंदर आहे, बघा रस्सा चिकन झालेलं आहे. मी बनवलेलं चिकन जर तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही बनवून बनवा, फार चविष्ट लागते आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर इथेच माझा हा व्हिडिओ मी संपवते. धन्यवाद.